कृषी शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या परिसपर्शाने ज्यांचे आयुष्य उजळून निघाले ते भारदस्त व्यक्तिमत्व म्हणजे दादासाहेब काळमेघ होय बहुजन समाजाच्या कल्याणासाठी अहोरात्र झटणारे दादासाहेब काळमेघ यांचे जीवनकार्य शब्दांत सांगायचे झाले तर शब्द प्रपंच अपुरा पडेल प्रतिकूल परिस्थितीत कमालीची सहनशीलता दाखवी ज्ञानोपासक दादासाहेबांनी बहुजनांचा आधारवड होता त्यांनी शून्यातून विश्वनिर्माण करीत त्यांनी आपल्या कार्याचा विस्तार व प्रगती करीत अनोख्या कार्यप्रणालीचा परिचय करून देत त्यांनी सर्वांना अपलेसे केले प्रचंड कार्याचा झपाटा बुद्धी आणि शिक्षण क्षेत्रातील अभ्यास या त्रिसूत्रीचा परिचय करून देत त्यांनी परिवारात सुद्धा अतुलनीय योगदान दिले आहे सोमवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय दादासाहेब काळमेघ यांचा सत्ताविसावा पुणेस्मरण दिन साजरा केला जात आहे लोकमहर्षी दादासाहेब काळमेघ यांच्या सत्ताविसाव्या स्मृतिदिनाच्या पूर्वसंध्येला पालखी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले जिल्ह्यातील अंजनगाव सुरजी तालुक्यातील वरुड खुर्दया दादासाहेब काळमेघ यांच्या बालपणीच्या संघर्ष कर्मभूमीत त्यांच्या नावाने कार्यरत नागपूर येथील दंत महाविद्यालयाच्या ए प्लस मानांकनाचा पालखी दिंडी सोहळा म्हणजे जणू काही डोळ्यांचे पारणे फेडणारा ठरला होता या पालखी दिंडी सोहळ्याचे क्षणी दादासाहेब यांच्या जीवनकार्याची व्याप्ती ही क्षितिजापलीकडील होती अशी अनुभूती व प्रचिती यावेळी प्रत्येकाला आल्याचे चित्र यावेळी दिसून आले प्रसंगानुरूप ग्रामस्थांच्या मिरवणुकीचे नेतृत्व करीत दरम्यान बाभुळगाव अकोला स्थित शिवाजी अभियांत्रिकी व तांत्रिकी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी तसेच माजी विद्यार्थी संघाचे विद्यमान अध्यक्ष प्राध्यापक गजानन भारसाकळे यांनी आपल्या संबोधनातून स्वर्गीय दादासाहेब काळमेघ यांच्या जीवनकार्यावर प्रकाश जोत टाकला दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे झुळती अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त करीत प्रत्येकजण या मिरवणुकीत सहभागी झाला होता संत गाडगेबाबा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज डॉ पंजाबराव देशमुख यांच्या विचारधारेचा स्वीकार करीत त्यांनी वेळोवेळी समाजाचे प्रबोधन सुद्धा केले हे मात्र विसरून चालणार नाही कीर्तनकार प्रवचनकार प्रबोधनकार अभंगकार म्हणूनही ते ख्यातनाम होते अध्यात्म आणि विज्ञानाचे भाष्यकार म्हणूनही त्यांचा गौरव केला जातो विदर्भ न्यूज ब्यूरो अमरावती